निवडणुकीला जर एवढे खर्च झाले नसते ना तर आतापर्यंत पूर्ण केली असती महाराज ह्या समाजाने ठरवलं असतं की समाजाला निरोप पाठवला होता की बोललो तुम्ही सगळ्यांनी बसा ठरवा रोख पैसे देतो आकडा नाही सांगत त्या अगोदर सांगितलं नाही तर हे मीडियावाले लगेच त्याला हे करतील त्यांना सांगितलं ना नाहीतर माझा असा खर्च होणारच होता मी त्यांना सांगितलं एक सोय झेड रक्कम मी तुम्हाला देतो तुम्ही सगळ्यांनी एकत्र या फक्त तुमचं एक एक मत द्यायचं आहे आणि तुमच्या घरातलं द्यायचं आहे जे काही आपल्या अपोजिशनला उभं राहिलं ते काय तुमचे कोण नातेवाईक नव्हते सोयरेबाने नव्हते कोणताही इतर काय देणे घेणेवाले नव्हते पण परंपरा आपली शिवाजी महाराजांच्या काळातले ते आम्ही विसरणार कसे मराठी तर आम्ही मराठी एकत्र आलो तर इतर दुसरं कोण राज्यच करू शकत नाही पण आम्ही येऊ शकत नाही आहे कारण तो शाप त्या काळापासून तो आतापर्यंत चालू आहे आणि तो आम्ही पुढे पण चालवणार हे आम्हाला पण माहिती आहे म्हणून आम्ही कधी त्याची काळजी नाही करत